3-4 दिवस विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि कोकणामध्ये हवामान विभागानं येलो अलर्ट दिलाय. हवामान विभागाच्या अंदाजानुसार गेल्या 3-4 दिवसांपासून महाराष्ट्रातील काही भागात मेघगर्जनेसह पाऊस पडतोय. राज्यात काही ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. तसा पाऊस पडत असल्याचं हवामान विभागाचे प्रमुख KS Hosalikar यांनी म्हटलंय.
4 दिवसापासून हवामान विभाग आणि मेघगर्जनेसह पावसाचे इशारे देतोय आणि त्याप्रमाणे पाऊस राज्यामध्ये खास करून मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, कोकणामध्ये ह्या भागांमध्ये काही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडतो. मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे. बऱ्याच ठिकाणी तो 40 ते 50 मिलीमीटरचा पाऊसच्या नोंदी आपल्यासमोर येत आहेत आणि पाऊस जो आहे तो सध्या जळगाव आणि त्याच्यानंतर मग विदर्भातल्या Amravati पर्यंत पोहोचलेला आहे. अजून संपूर्ण राज्य मान्सूनने व्याप्त झालेलं नाही. Nandurbar आणि पूर्व विदर्भामध्ये अजूनही मान्सून दाखल व्हायचा आहे.